बीड व गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये पंडितांची घडी विस्कटणार तर भाजपचं कमळ दलित समाजामुळे फुलणार. नेमकं कारण काय आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. सध्या बीड गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. अमरसिंह पंडित यांच्याकडे पालकमंत्री अजित पवार यांनी बीड नगर परिषदेची सर्व सूत्र दिल्यामुळे डॉक्टर योगेश क्षीरसागर हे नाराज होऊन त्यांनी अखेर भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. अजित पवार गटाकडून बीड नगर परिषद अध्यक्षपदाची उमेदवारी ही पप्पू कागदे यांना मिळणार असल्याची चर्चा जोरदार होत असताना अचानक शेवटच्या घटकामध्ये त्यांना ही उमेदवारी डावलण्यात आल्यामुळे पप्पू कागदे यांनी पत्रकार परिषद घेऊन ह्या विषयाचा रोष देखील व्यक्त केल्याचं आपल्याला ह्या पत्रकार परिषदेमध्ये पाहण्यास मिळालेलं आहे. बीड नगर परिषद नगर अध्यक्षपद जे आहे अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव असताना देखील ह्या ठिकाणी अनुसूचित जाती महिलेंना ह्या ठिकाणची उमेदवारी न देता इतर ठिकाणच्या महिलांना ही उमेदवारी दिल्यामुळे कुठंतरी दलित समाज जो आहे तो आता अजित पवार यांच्या गटाकडे नाराज झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आधीच जर पाहिलं तर अजित पवार गटामध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर आणि अमरसिंह पंडित यांच्यामध्ये वादविवाद होत असल्याचं आपल्याला अनेक वेळा पाहण्यास मिळालेलं आहे. या नाराजीतूनच डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश करून स्वतंत्ररित्या ह्या निवडणुकीला सामोरे जात असल्याचं आपल्याला सध्या पाहण्यास मिळत आहे. परंतु अमरसिंह पंडित यांच्या गटाकडून असलेले पप्पू कागदे यांनी देखील आता अमरसिंह पंडित यांच्या विरोधात हबूक ठोकल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. अमरसिंह पंडित यांनी कुठंतरी आपल्याला धोका दिला असल्याचं देखील ह्या झालेल्या घडामोडीतून आता समोर येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे आता घड्याळाला मतदान द्यायचं नाही असं देखील वक्तव्य पप्पू कागदे यांनी केल्यामुळे आता कुठंतरी बीडमध्ये अमरसिंह पंडित यांच्या मार्फत असलेल्या अजित पवार गटाच्या उमेदवाराची घडी विस्कटणार असल्याचं बोललं जात आहे. कारण दलित समाज जो आहे तो आता अमरसिंह पंडित यांच्या गटाकडून उभा न राहता तो समाज जे आहे तो आता कदाचित भाजपकडून उभा राहणार असल्याची चर्चा आता बीड नगर परिषदेमध्ये होत असल्यामुळे बीड नगर परिषदेमध्ये अमरसिंह पंडित यांची घडी कुठेतरी विस्कटणार असल्याची चर्चा देखील जोरदार होत आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर स्थानिक आपल्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये देखील अमरसिंह पंडित यांची घडी विस्कटण्याच्या वाटेवर असल्याचं आपल्याला बाळराजे पवार आणि पप्पू कागदे यांच्या भेटीतून समोर आल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. अत्यंत विजयसिंह पंडित, अमरसिंह पंडित यांच्यातील जिव्हाळ्याचे संबंध असलेले पप्पू कागदे अचानक उमेदवारी न दिल्यामुळे त्यांच्या विरोधात गेल्यामुळे बाळराजे पवार यांनी त्यांची जवळीक वाढल्याचं आपल्याला 2 दिवसापूर्वी पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे येऊ घातलेल्या गेवराई नगर परिषदेमध्ये देखील भाजपला दलित समाज जो आहे तो साथ देऊ शकतो असं देखील ह्या भेटीतून आता समोर येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे गेवराई ह्या ठिकाणच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील पंडितांची घडी कुठेतरी विस्कटवू शकते असं देखील आता हळूहळू चित्र गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून देखील समोर येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. बीड नगर परिषदेचं अध्यक्षपद जे आहे ते अनुसूचित महिलेसाठी राखीव असताना त्या ठिकाणी अजित पवार गटाकडून अमरसिंह पंडित व विजयसिंह पंडित यांच्या मार्फत पप्पू कागदे यांना उमेदवारी देण्याचं जाहीर झालं असताना अचानक ही उमेदवारी इतरांना दिल्यामुळे दलित समाज जो आहे तो अजित पवार गटासह अमरसिंह पंडित यांच्यावर नाराज असल्याचं आपल्याला आता अनेक वेळा प्रसार माध्यमाच्या माध्यमातून तसंच पप्पू कागदे यांच्या वक्तव्यातून समोर येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे आता दलित समाजातील नेत्यांना उमेदवारी न दिल्यामुळे दलित समाज जो आहे तो अजित पवार गटावर नाराज असल्याचं चित्र आता बीड गेवराई नगर परिषदेच्या माध्यमातून समोर येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे सर्व दलित समाजाचे नेते जे आहेत ते एकत्र येऊन आता कुणाला मतदान द्यायचं ह्या विषयाची चर्चा होत असून ते सध्या आता भाजपच्या कमळ फुलवण्याच्या तयारीमध्ये असल्याचे चित्र हळूहळू समोर येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण पप्पू कागदे यांनी बीड ह्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन घड्याळाला मतदान द्यायचं नाही असं वक्तव्य केल्यानंतर आता पप्पू कागदे यांच्याशी जवळीक वाढवण्यासाठी भाजपचे नेते त्यांच्या संपर्कामध्ये असल्याचं देखील बोललं जात आहे. याचबरोबर मंत्री पंकजा मुंडेंच्या मार्फत देखील त्यांच्याशी जवळीक वाढवण्याचं हालचालीला वेग आला असल्याचं देखील आपल्याला अनेक वेळा पाहण्यास मिळालेलं आहे. तर दुसरीकडे गेवराई नगर परिषदेचे अध्यक्षपदाचे उमेदवार असलेले बाळराजे पवार यांनी थेट बीड ह्या ठिकाणी जाऊन पप्पू कागदे यांची भेट घेऊन गेवराईची घडी जी आहे ते विस्कटण्यासाठी पप्पू कागदेची साथ भाजपला लाभावी ह्यासाठीच ही भेट घडून आणली असल्याचं देखील बोललं जात असल्यामुळे कुठंतरी बीड आणि गेवराईमध्ये पंडितांची घडी विस्कटण्यासाठी पप्पू कागदेने देखील चांगलीच फिल्डिंग लावली असून सर्व दलित समाजाचे नेते त्यांनी एकत्र करण्यास देखील सुरुवात केलेली आहे. पंडितांची घडी विस्कटण्यामागे कमळाचंच सर्व काही हात असल्याचं बोललं जात असलं तरी मात्र कमळ फुलवण्यासाठीच आता भाजप जे आहेत ते पप्पू कागदे यांना आपल्या सोबत घेण्यासाठी तयार असल्याची देखील चर्चा आता हळूहळू समोर येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. दलित समाजाचं मतदान जर भाजपच्या बाजूने जर उभा राहिलं तर हिंदू आणि दलित मतदानाच्या मतावरच भाजप कदाचित बीड आणि गेवराईमध्ये दोन्ही ह्या ठिकाणी विजय होऊ शकतं असं देखील बोललं जात आहे. त्यामुळेच आता मंत्री पंकजा मुंडे जे आहेत त्या संयमाची भूमिका घेऊन पप्पू कागदेसह इतर दलित समाजाच्या नेत्यांना आपल्या बाजूने उभा करण्यासाठी हालचाली देखील चालू करत असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता पंडितांना चांगलाच बीड आणि गेवराईमध्ये जोर का झटका बसू शकतोय असं देखील चित्र आता हळूहळू निर्माण होत आहे. त्यामुळे अजित पवार गटाकडून दोन जे उमेदवार दिलेले आहेत हे उमेदवारांची घडी चांगलीच या दलित मतामुळे विस्कटू शकतं असं देखील बोललं जात आहे. त्यातच जर पाहिलं तर गेवराई आणि बीड ह्या ठिकाणी अमरसिंह पंडित यांच्यावर ओबीसी समाज नाराज असल्याचा फायदा घेऊन आता मंत्री पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे कदाचित भाजपच्या बाजूने उभा राहू शकतात आणि दलित समाजाच्या नेत्यांना त्यांच्या बाजूने खेचू शकतात असं देखील चर्चा आता बीड आणि गेवराई मतदारसंघामध्ये जोरदार होत असल्यामुळे बीड आणि गेवराई नगर परिषद जी आहे त्या ह्या ठिकाणी भाजपचं कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही आणि हे कमळ फुलवण्यासाठी आता सर्वाधिक हातभार जो आहे तो दलित समाजाचा लागणार असल्याचं बोललं जात आहे. भाजपच्या विरोधात जरी मुस्लिम मतदार असला तरी मात्र आता हिंदू आणि दलित मतदार जो आहे तो भाजप आपल्या बाजूने उभा करण्यासाठी हालचाली करीत असल्यामुळे कदाचित बीड आणि गेवराईमध्ये भाजपचा उमेदवार प्रचंड मताने विजय होऊ शकतो असं देखील चित्र आता स्पष्ट होत आहे. कारण दलित समाजाचे नेते असलेले पप्पू कागदे यांच्यासह चांदणे इतर जे नेते आहेत ते एकत्र येऊन आता भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्यासाठी हालचाली करीत असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्या नगराध्यक्षपद अनुसूचित जाती महिलेसाठी सुटलं असताना आणि त्या ठिकाणी पप्पू कागदे यांना उमेदवारी डावलल्यामुळे आता दलित समाजाचे सर्वच नेते जे आहेत ते अमरसिंह पंडित यांच्या गटावर नाराज झाले असल्यामुळे बीड आणि गेवराई मतदार नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये दलित समाज जो आहे तो त्यांच्या विरोधात कायम जाणार असल्याचं देखील आता चित्र ह्या दलित समाजाच्या नेत्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे हळूहळू स्पष्ट होत आहे. त्यामुळे ह्याचा जी फायदा आहे तो सर्वाधिक फायदा भाजपला होणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे पंडितांची बीड आणि गेवराईमधली घडी विस्कटू शकतं असं देखील बोललं जात आहे. दलित समाजांनी अमरसिंह पंडित यांच्या विरोधात ठोकलेल्या हाबुकामुळे खरंच बीड आणि गेवराई ह्या ठिकाणी पंडितांची घडी विस्कटणार का, भाजपला साथ देऊन कमळ फुलवणार, ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.